मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही अशा प्रकारचे वायरल फोटोज कशा प्रकारे बनवू शकता, ते पण तुमच्या मोबाईल फोनमधून फक्त 2 मिनिटाच्या आत. त्यासाठी व्हिडिओला अगदी शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही नवीन आला असाल चॅनलवर तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून टाका, कारण की अशीच नवनवीन माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. तर चला सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनमध्ये आल्यानंतर सगळ्यात अगोदर तुम्हाला मोबाईल फोनच्या गुगल सर्चमध्ये जायचं आहे आणि येथे सर्च करायचं आहे गुगल जेमिनी. गुगल जेमिनी असं सर्च केल्यानंतर त्यानंतर तुम्हाला येथे गुगल जेमिनी म्हणून दिसत आहे दुसऱ्या नंबरला ऑप्शन, त्यावरती क्लिक करायचं आहे. नंतर असं वेबसाईटमध्ये तुम्ही एंटर व्हाल. त्यानंतर तुम्हाला खाली प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. येथे बघू शकता तुम्ही, त्यावरती क्लिक केल्यानंतर अपलोड फाईल्स म्हणून ऑप्शन दिसते तुम्हाला इथे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे अलाव करून टाकायचं आहे आणि तुमचा एखादा छानसा फोटो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तर मी माझा छानसा फोटो या ठिकाणी सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर राईट करायचं आहे आणि येथे खाली तुम्हाला या ठिकाणी खाली हा प्रॉम्प्ट पेस्ट करायचा आहे. तर हा प्रॉम्प्ट मित्रांनो तुम्हाला कुठे मिळून जाईल, तर त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्हाला कमेंट टाईप करून सेंड करायचा आहे. नंतर मी हा प्रॉम्प्ट तुम्हाला डायरेक्ट तुमच्या कमेंटमध्ये सेंड करेल. त्यानंतर तुम्हाला या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. ओके आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला एक 10 सेकंद वाट बघायची आहे. त्यानंतर येथे तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की तुमचा फोटो जो आहे तो असा माझ्यासारखा एकदम रेडी होऊन जाईल फक्त 10 सेकंदामध्ये. तर यासाठी तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी वरच्या साईडला क्लिक करायचं आहे. येथे डाउनलोडचं ऑप्शन दिसते, यावरती क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर हा फोटो तुमच्या गॅलरीमध्ये डाउनलोड होऊन जाईल. डाउनलोड कम्प्लिटेड. हा बघू शकता एकदम फुल HD क्वालिटीमध्ये हा माझा फोटो या ठिकाणी रेडी झालेला आहे. तर लगेच तुम्ही बनवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.